रामकृष्ण हरी मंडळी, ovibhaktiDesk चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मी आज तुम्हाला vittalache Sundar असं अभंग म्हणून दाखवणार आहे. ते पाहण्याच्या अगोदर तुम्ही जर माझ्या ovibhaktiDesk चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण अभंगाला सुरुवात करूया.
जुनी पुराणी नाव माझी किनाऱ्याला लाव, जुनी पुराणी नाव माझी किनाऱ्याला लाव, देवा तुझे मनोरथ रूप मला दाव, देवा तुझे मनोरथ रूप मला दाव. समुद्राच्या लाटेवरती नाव आली मध्यावरती, समुद्राच्या लाटेवरती नाव आली मध्यावरती, बुडालो बुडालो देवा धाव, देवा तुझे मनोरथ रूप मला दाव. जुनी पुराणी नाव माझी किनाऱ्याला लाव, जुनी पुराणी नाव माझी किनाऱ्याला लाव, देवा तुझे मनोरथ रूप मला दाव, देवा तुझे मनोरथ रूप मला दाव. नऊ महिने गर्भी राहिलो मानवरूपी जन्मालो, नऊ महिने गर्भी राहिलो मानवरूपी जन्मालो, विसरलो तुझे नाव, देवा तुझे मनोरथ रूप मला दाव, देवा तुझे मनोरथ रूप मला दाव. जुनी पुराणी नाव माझी किनाऱ्याला लाव, जुनी पुराणी नाव माझी किनाऱ्याला लाव, देवा तुझे मनोरथ रूप मला दाव, देवा तुझे मनोरथ रूप मला दाव. आकारुनी सांगे तुका नाव घेता राहू नका, आकारुनी सांगे तुका नाव घेता राहू नका, भोळ्या भक्तानो घ्या धाव, भोळ्या भक्तानो घ्या धाव, देवा तुझे मनोरथ रूप मला दाव, देवा तुझे मनोरथ रूप मला दाव. जुनी पुराणी नाव माझी किनाऱ्याला लाव, जुनी पुराणी नाव माझी किनाऱ्याला लाव, देवा तुझे मनोरथ रूप मला दाव, देवा तुझे मनोरथ रूप मला दाव.